नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा आंदोलनाचा मोर्चा आता पुण्याकडे आगेकूच होताना दिसतोय. मात्र राज्य सरकारला मुंबई जाम होण्याची चिंता वाटू लागली आहे, कारण पुण्याच्या अगोदरच वाहतूक कोंडीच्या झळा आता राज्य सरकारला बसताना दिसत आहेत. त्यामुळेच सरकारला धडकी भरल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे आज शिंदे सरकार महत्त्वाची बैठक घेऊन सकारात्मक निर्णय घेण्याची शक्यता सूत्रांकडून समजते. जरांगेंचं भगवं वादळ पुण्याच्या वेशीवर, राज्य सरकारला भरली धडकी, शिंदे सरकार सकारात्मक निर्णय घेण्याची शक्यता. जरांगे यांच्या लाखोच्या आंदोलनाचा मोर्चा आता पुण्याच्या वेशीकडे कूच करतोय. पुण्याच्या आधीच रस्त्यांची कोंडी बघून राज्य सरकार देखील घाबरलंय. पण आंदोलनाचा मोर्चा सुरुवातीलाच एवढ्या मोठ्या संख्येने निघेल असं शिंदे सरकारला वाटत नव्हतं. त्यातच भाजपला आरक्षणापेक्षाही महत्त्वाचा वाटणारा अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचा कार्यक्रम, त्यामुळे उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे मराठ्यांच्या मागणीकडे लक्ष द्यायला वेळच नसल्याने ते कोणत्याच फोकसमध्ये सध्या दिसत नाहीत. मात्र वेळ आता आली आहे. सेंटर असणाऱ्या पुण्याच्या चारही बाजूने आता कोट्यावधी मराठा समाज बांधव मुंबईकडे कूच होताना दिसतोय. या गर्दीने मुंबईचे जे काही हाल होणार त्याला राज्य सरकारच जबाबदार असल्याचा निर्वाळा देखील न्यायालयाने दिला आहे. त्यामुळेच आता शिंदे सरकारला जरांगेंना मुंबईपूर्वीच रोखायचं असेल तर सकारात्मक निर्णयच घ्यावा लागणार आहे, कारण आजची परिस्थिती जरांगेच्या बाजूने उभी आहे तर शिंदे सरकारच्या अस्तित्वाचा प्रश्न उभा आहे. खरं पाहिलं तर या आंदोलनाच्या झळा केवळ मुंबईलाच बसणार नाही, तर येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीवर देखील याचे मोठे परिणाम बघायला मिळणार आहेत. आज राज्य सरकार फ्री झालंय, त्यामुळे आज महत्त्वाची बैठक होऊन सकारात्मक निर्णय होईल अशी माहिती सूत्रांकडून मिळते.